नमस्कार. आज मी दिनांक 3 जून 2025, वार आहे आज मंगळवार. मी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुखपत्र दैनिक तरुण भारत आणि त्याचे ज्येष्ठ पत्रकार शेखरजी सामंत यांचे आभार मानण्यासाठी हा आज मी इथे उभा आहे. तुम्ही म्हणत असाल रस्त्यावर का उभा आहे, तर हे सिंधुदुर्ग नगरीचं मुख्यालय सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिंधुदुर्ग नगरी इथे आहे. तर इथे का उभा आहे? बाजूला रस्ता मुंबई गोवा महामार्ग NH म्हणजे राष्ट्रीय महामार्ग 66 बाजूने तुम्हाला दिसतो. मी इथे उभा राहून सांगण्याचं कारण काय आणि आभार मानण्याचं कारण काय? सिंधुदुर्ग जिल्हा आता विकसित क्षेत्रात आलाय. इथे विविध विकास कामे होत आहेत आणि विकास कामं होत असल्यामुळे इथे जमिनींचे दर सुद्धा गगनाला भिडायला लागले. आणि अशाच अवस्थेत जेव्हा मोजणी केली जाते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भूमी अभिलेख खात्याबद्दल मी आज बोलतोय. या खात्यासंदर्भात जे काही आर्टिकल्स गेले गेले 2 दिवस जे काय दैनिक तरुण भारतच्या मुखपत्रातून आमचे ज्येष्ठ पत्रकार शेखरजी सामंत यांनी जे काय ग्राउंड रिपोर्ट जे केलेत, ग्राउंड झिरो रिपोर्ट जे काय केलेत, दिनांक 2 जूनमध्ये एक केलाय आणि आजच त्यांनी एक त्यांच्या मुखपत्रात आपल्या ह्या प्रसिद्ध झालाय. 2 जूनच्या या ग्राउंड झिरो रिपोर्टचं टायटल होतं शासकीय सर्वेअर अन नकाशा विभागाचा गोंधळ. काय होतं बघा, शासकीय सर्वेअर अन नकाशा विभागाचा गोंधळ हे टायटल होतं. आणि 3 जून म्हणजे आजच्या या शेखरजी सामंत यांच्या ग्राउंड झिरो रिपोर्टमध्ये शासकीय नकाशांमध्ये वारंवार बदल करणाऱ्या सर्वेअरावर फौजदारी कारवाई का नाही असा सवाल आज त्यांनी केलाय. खरंच मी पुन्हा एकदा हा रिपीट करतोय प्रश्न की शासकीय नकाशांमध्ये वारंवार बदल करणाऱ्या सर्वेअरांवर फौजदारी कारवाई का नाही असा सवाल त्यांनी केलाय. आणि हा सवाल शेखरजी तुम्ही प्रत्येक माझ्यासारख्या जो पीडित आहे, भूमी अभिलेखच्या कारभारामुळे जो कंटाळलाय, जो पीडित आहे, त्या सगळ्यांच्या मनातला हा तुम्ही प्रश्न विचारलाय खरंच. आणि ह्याच्यासाठी नुसतं हे पेपरातली छपाई ही 2 दिवस वाचून लोकांनी विसरता नाही, ह्याच्यावर क्रांती झाली पाहिजे. आणि ही क्रांती जेव्हा होईल त्यावेळीच यांच्यावर कायद्यात बदल होऊन, मी तर म्हणतो यांच्यावर जे जे आतापर्यंत जे दोषी निघाले सर्वेअर, त्या सगळ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. ह्या मागणीसाठी लोकांनी एकत्र येत याच्या संदर्भात उठाव केला पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपण बऱ्याच गोष्टींना आता सामोरं जाण्यासाठी एकत्र नाही आलो तर आपण कुठच्या कुठे फेकले जाणार आहोत, हे सर्वांनी लक्षात ठेवा. कॉमन मॅन म्हणून कॉमन मॅन तो कॉमन गोष्टीमध्ये, नको त्या गोष्टीमध्ये अडकून न राहता आता तुम्ही संघटित व्हा. आज काय बाळाचा विषय आहे तो बघून घेईल, आज काय त्याचा विषय आहे. मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे की कुडाळ भूमी अभिलेख खात्यावर किती प्रकरणं अशी दाखल झाली आणि काय, आज त्याच्याबद्दल मी बोलत नाही आणि माझ्याबद्दल तर मी बोलतच नाही. फक्त मी एकच सांगतो शेखरजी, आपण जो हा विषय मांडलात, खरंच ते आर्टिकल प्रत्येकाने घराघरात आपापल्या ज्यांना शक्य आहे त्यांनी फ्लेक्स करा आणि लावा घराच्या बाहेर जनजागृतीसाठी. ज्यांना शक्य नाही फ्लेक्स लावणं त्यांनी एक तरी काम करा की त्याची पत्रकं करा. तरुण भारतची आज आणि काल जो ग्राउंड रिपोर्ट आलाय, झिरो रिपोर्ट, त्याची कात्रणं काढा, त्याची झेरॉक्स काढा आणि जनजागृतीसाठी वाटा. मी तर म्हणतोय माझं उरलेलं जीवन ह्याच गोष्टींसाठी आता मी ठेवलंय. माझा पंदूरचा प्रोजेक्ट ह्या भूमी अभिलेखच्या कारभारामुळे मला कॅन्सल करावा लागला, कारण नसते हो प्रत्येकाची मानसिकता दरवेळी ते शासनाच्या त्या असल्या भूमी अभिलेख. मी तर म्हणतोय जरा आवर्त घेतो आणि एकच सांगतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव, मी अजून जिल्ह्यातल्या बाकीच्या तालुक्यांचा मी काय अभ्यास केला नाही, पण कुडाळ तालुका भूमी अभिलेख कार्यालयाबद्दल मी ठामपणे सांगतो, कारण माझ्याकडे तेवढे एव्हिडन्स आहे की क्राईम क्रिएटर खातं म्हणून अवॉर्ड दिले गेले पाहिजेत, एवढ्या लेवलचं हे काम करतायत. म्हणजे भावाभावात भांडणं, एक भाऊ दुसऱ्याच्या डोक्यावर चिरे घालतो, त्याचा कपाळ मोक्ष करण्याचा प्रयत्न करतो, दुसरा आहे त्याला केसीमध्ये गिरपडतो, तिसरा आहे तो काय 5,000 10,000 देतो आणि वहिवाट चुकीची लावून घेतो. दुसऱ्याची ताकद नसते कोर्ट कचेरीत जाण्याची, तो तो वापरतो, तो नॉर्मल कुंपण असतं त्याचं पक्क कुंपण होतं आणि उद्या तो मग वर्षानुवर्ष मी वहिवाट करतो म्हणून सांगतो आणि त्या जमिनीचा बेकायदेशीररित्या ताबा घेतो. ह्याच्या सगळ्याचे सूत्रधार कोण असतील तर भूमी अभिलेख खातं. हे सुधारणार नाहीत. ह्यांना सुधरवायची ताकद शेखरजी तुम्ही तुमच्यात आहे, माझ्यासारख्या एका आंदोलकामध्ये आहे. मी तर स्वतःला पत्रकार आता म्हणतच नाही, कारण पत्रकारांच्या इथिक्समध्ये काम करून एक एकदा काय होतं की न्याय मिळवताना खूप कठीण होतं. मी तर साहेब म्हणेन की तुम्ही जे काही हे चळवळ उभी केल्यात ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून, ही चळवळ आता थांबू नये. तुम्ही शेखरजी सामंत, तुम्ही तरुण भारत या वृत्तपत्रातून प्रत्येकाच्या स्टोरीज लावा, प्रत्येक जण आपले एव्हिडन्स सहित स्टोरी सांगेल काय काय झालंय ते, ह्या भूमी अभिलेखच्या गैरकारभारामुळे काय काय झालंय ते. आणि एक गुंठ्या, आता आमच्या कुडाळचा दर बघा एका गुंठ्याचा काय आहे. आता ग्रामीण भागात सुद्धा गुंठ्यांचे दर वाढलेत. मी सुद्धा पुन्हा एकदा आरोप करतो, 5 किंवा 10 हजार दिले तर 5 ते 10 गुंठ्याचा डिफरन्स तुम्हाला किंवा एकरातही काढून दिला जातो. वास्तवतेच्या आधारावर बोलतो, हवेत गोळीबार नाहीये माझा. तर हे खातं सुधरवायचं असेल तर पत्रकार, वकील आणि पोलीस आणि समाजातला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक संघटना एकत्र झाल्या आणि हा पालकमंत्र्यांपर्यंत जर विषय राणेसाहेबांकडे नेला तर नक्कीच राणेसाहेब या सगळ्या दोषी जेवढे अधिकारी निघतील त्यांच्यावर, अधिकारी म्हणण्यापेक्षा जे कोण सर्वेअर दिसतील त्यांच्यावर कारवाई करतील याची मला राणे म्हणून 100% या राणेबद्दल मला खात्री आहे. आणि त्या खात्रीपोटी आणि त्या विश्वासापोटी मी सांगतोय की ह्या चळवळीत मी पहिला पुढाकार मी घेतोय. शेखरजी सामंत, मी तुम्हाला सांगतोय की मी पहिला पुढाकार मी ह्या गोष्टीसाठी घेतोय की सांगतोय काय कशी वाट लागली आहे ती.